प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
आहा म्हणता निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा आता संपत आलाय. जो गेल्या पंधरा दिवस प्रचाराचा धुराळा उडाला होता ते आता थांबणार आहे. पंधरा तारखेला प्रत्यक्ष मतदान होऊन सोळा तारखेला निकाल जाहीर होतील. एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांचे भवितव्य पंधरा तारखेला बंदिस्त होईल आणि सोळा तारखेला कोण आलं कोण गेलं आणि कोण आपल्यावरती राज्य करणार आहे पाच वर्ष हे सोळा तारखेला आपल्याला कळणार आहे. मित्रांनो, या निवडणुकांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या निवडणुका स्थानिक वेळेनुसार व्हायला हव्या होत्या, परंतु सुमारे तीन ते चार वर्षानं, काही काही ठिकाणी पाच सहा वर्षानं या निवडणुका होत आहे. त्यामुळे या निवडणुकांमध्ये बहुतांश पक्षाचे आणि अपक्ष इच्छुक उमेदवार रिंगणात उतरलेत. या सर्वांच्या जे जाहीरनामे प्रसिद्ध झालेले आहे, जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांचे जाहीरनामे पहा. त्याला तुम्ही वचननामा म्हणा, जाहीरनामा म्हणा, आणखी काही म्हणा. आणि दुसरीकडे जे आंबेडकरी पक्ष आहेत किंवा त्यांचे जे उमेदवार आहेत, आंबेडकरी समाजाचे जे अपक्ष उमेदवार आहेत, पक्षीय उमेदवार आहेत, त्यांचे जाहीरनामे बघा, तुम्हाला प्रचंड तफावत दिसून येईल. प्रस्थापित पक्षांच्या जाहीरनाम्यांमध्ये तुम्हाला तेच ते पोकळ आश्वासनं दिलेले दिसून येतील, मोठमोठ्या थापा मारलेला तुम्हाला दिसून येतील आणि निवडून आल्याच्या नंतर त्यातले एकही शब्द, त्यातले एकही वचन, त्यातले एकही वाक्य ते पूर्ण करत नाही, एकही काम ते करत नाही. ते फक्त आणि फक्त मतदारांना भुलविण्यासाठी तयार करण्यात आलेले त्यांचे ते जाहीरनामे असतात, त्यांचे ते वचननामे असतात. त्यावरती काम करायचं नसतं. ते फक्त जनतेला फसवण्याकरता, जनतेला भुलवण्याकरता, जनतेचे मतं घेण्यासाठी ते जाहीरनामे असतात, ते वचननामे असतात. त्या उलट आंबेडकरी पक्षाचे आणि आंबेडकरी समाजातल्या उमेदवारांचे, मग ते पक्षीय असो की अपक्ष असो, त्यांचे जे जाहीरनामे आपण पाहतो ते जाहीरनामे पहा, थेट थेट जनतेच्या मूलभूत प्रश्नांना हात घालणारे त्यांचे ते जाहीरनामे. आपण काय करू शकतो, पाच वर्षानंतर काय करणार आहोत निवडून आल्याच्या नंतर, ह्यावरती त्यांनी टाकलेला प्रकाश.
आपण निवडून आल्याच्या नंतर ही कामं करणार आहोत, या कामांना प्राधान्य देणार आहोत, हा दिलेला त्यांचा एक प्रकारे वचननामा नव्हे, जाहीरनामा नव्हे, तर तो भीमसंकल्प असतो. आम्ही हे काम करणार आणि त्या शक्य त्या कोटीतले असतात, कारण ती कामं जी महानगरपालिकेची कामं आहे, एका नगरसेवकाची कामं आहे, जी होणारी कामं आहे, जे करू शकतो आपण कामं, त्याच कामांची त्यांनी ती दिलेली यादी राहते. उगाच काहीतरी मोकळं आश्वासन द्यायची म्हणून ते देत नाही. आणि विशेष म्हणजे यातले मी अगोदर म्हटल्याप्रमाणे जे प्रस्थापित पक्षांचे जाहीरनामे राहतात, जे सत्ताधारी पक्षांचे जाहीरनामे राहतात किंवा जे मातब्बर विरोधी पक्ष आहेत त्यांचे जे जाहीरनामे राहतात ते केवळ आणि केवळ मोकळ्या आश्वासनांचे इमारती उभ्या केलेल्या राहतात. त्यात ते निवडून आल्याच्या नंतर तर एक काम करतच नाही त्या जाहीरनाम्यानुसार, परंतु पडल्याच्या नंतर सुद्धा त्याबद्दल कोणी एक त्यातला चकार शब्द देखील उच्चारायला तयार राहत नाही. ह्या उलट आंबेडकरी समाजातील उमेदवारांचं काम करण्याची पद्धत राहते. ते हरो वा जिंको, त्यांनी जे तुम्हाला त्यांच्या भीमसंकल्पामध्ये जो भीमसंकल्प केलेला आहे, त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी जो भीमसंकल्प केलेला आहे त्या भीमसंकल्पानुसार ते काम करतात. जिंकले तरी त्यातलं प्रत्येक शब्द ना शब्द खरा करण्यासाठी ते जीवाचं रान करतात आणि हारले तरी सुद्धा आपण हारलोय, आपण आता का काम करावं हा विचार त्यांच्या मनात कधी येत नाही. उलट आपण हारलोय, पुढच्या वेळेला जिंकलोच पाहिजे या हेतून ते आणखी डबल टिबल पद्धतीनं ताकदीनं ते काम करा करतात, काम करून घेतात. आणि त्यामुळे त्यांचे जाहीरनामे आंबेडकरी पक्षाच्या उमेदवारांच्या, आंबेडकरी समाजातल्या उमेदवारांचे जाहीरनामे तुम्ही पहा, ते वास्तवदर्शी आहे, ते वास्तवाला भिडणारे राहतात. तुमच्या आमच्या जीवन, तुमच्या आमच्या रोजच्या प्रश्नाशी निगडीत ते त्यांचे जाहीरनामे राहतात. प्रस्थापित पक्षांचं तसं नाही, तुमच्या आणि आमच्या प्रश्नाशी त्यांना काही घेणं देणं राहत नाही. निवडणूक राहते महानगरपालिकेची गल्लीबोळातली, आश्वासन ते दिल्लीतले देतात. आम्ही निवडून आल्याच्या नंतर दिल्लीत आम्ही फलानं करू, आम्ही निवडून आल्याच्या नंतर देशामध्ये आम्ही असं करू, ही पोकळ आश्वासनं ते देतात. तर आंबेडकरी पक्षाचे उमेदवार आम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमच्या गल्लीमध्ये आम्ही काय करणार आहोत, तुम्हाला जे पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावते दैनंदिन जीवनामध्ये, ती समस्या सोडविण्यासाठी आम्ही काय करणार आहोत. सांडपाणी असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, खराब रस्ते असतील, मुलांच्या शिक्षणाची दुरावस्था झालेली असेल महानगरपालिकेच्या शाळांमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणची, यासाठी आम्ही काय करणार? गावातल्या ज्या स्मशानभूमी आहेत, आपल्या वार्डातल्या ज्या स्मशानभूमी आहेत त्याबद्दल आम्ही काय करणार आहोत, यासाठी वास्तव भूमिका त्यांनी मांडलेली राहते. आणि म्हणून प्रस्थापितांचे जाहीरनामे आणि आंबेडकरी पक्षाच्या उमेदवारांचे जाहीरनाम्यातील भीमसंकल्प याची तुलना करा. आणि मतदानाच्या दिवशी पंधरा जानेवारी रोजी आपापसातले जे काही मतभेद असतील ते सर्व बाजूला सारून फक्त आणि फक्त आपल्या बाबासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या, बाबासाहेबांच्या विचारांसाठी आयुष्य वेचणाऱ्या उमेदवारांनाच मत द्या. आपल्या विभागामध्ये जो कोणी उमेदवार असेल तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोणत्या गटाचा आहे, कोणत्या तटाचा आहे याचा विचार न करता तो माझ्या समाजासाठी लढतोय, माझ्या दैनंदिन ज्या समस्या आहे आमच्या समाजाच्या त्याच्यासाठी तो लढतोय, माझ्या बाबासाहेबांचे विचार घेऊन तो चाललाय, आंबेडकरी विचारांना जो पेरण्याचं काम करतोय अशा लढवय्या आंबेडकरी समाजाच्या उमेदवारांना मतदान करा. आणि जिथं आंबेडकरी समाजाचा उमेदवार नसेल तिथे बाबासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या उमेदवाराला मतदान करा. मित्रांनो, ही संधी आहे, संधी दौडू नका. वारंवार ही संधी आपल्याला येणार नाही आणि एकदा गेलेली संधी पुन्हा आपल्याला मिळणार नाही. रात्र वैरायची आहे, जागे रहा. दुश्मनाला, आंबेडकरी विचारांच्या दुश्मनाला सत्ता बहाल करू नका. आंबेडकरी ताकद दाखवण्याची ही सुवर्ण संधी दौडू नका. जे कोणी तुमच्या आमच्या आंबेडकरी ताकदीला गृहीत धरतात, जे कोणी तुमच्या आमच्या आंबेडकरी ताकदीला दुर्लक्षित करतात त्यांना धडा शिकवा. महानगरपालिकेची निवडणूक ही तुमचं आमचं अस्तित्व दाखवण्याची निवडणूक आहे, राजकीय अस्तित्व दाखवण्याची निवडणूक आहे. मुंबईसारख्या महामाया नगरीमध्ये आमचा निळा झेंडा गेला महानगरपालिकेमध्ये डौलानं फडकलाच नाही, तिथं तो गेलाच नाही.
ही संधी आहे मुंबई सारख्या महामाया नगरीमध्ये आपला निळा झेंडा डबलाने फडकवण्याची ही संधी आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, उल्हासनगर महानगरपालिका असेल, कल्याण ठाणे महानगरपालिका असेल, औरंगाबाद महानगरपालिका असेल, या प्रत्येक ठिकाणी आंबेडकरी निळा झेंडा स्वाभिमानानं फडकलाच पाहिजे. यासाठी या निवडणुकीकडे गांभीर्यानं पहा. मित्रांनो, संधी आहे, संधीचं सोनं करा. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.